नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आलोय दरेगाव, तालुका मालेगाव येथील प्रगतशील शेतकरी. भाऊ, नाव सांगा तुमचं.
संतोष सुरेश गुंजाळ, दरेगाव.
तुम्ही कुठला कांदा लावलाय दादा?
मी कांदा हा स्वरा समृद्धीचा अमेझ सुपर म्हणून हा लाल कांद्याची व्हरायटी आहे.
किती बियाणे घेतलं होतं दादा तुम्ही?
मी बियाणं घेतलं होतं 14 किलो Amaze super.
14 किलो. साधारण किती दिवसापूर्वी लागवड केली याची?
ऑक्टोबर महिन्यात केलेली, ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवाड्यात.
केली. उतार कसा मिळाला बियाण्याचा?
बियाण्याचा जर्मिनेशन हे अतिशय चांगलं आहे. त्याला जर्मिनेटर लावलं होतं, त्यामुळे जवळजवळ एक 85 ते 90% जर्मिनेशन हे चांगलं झालं.
चांगलं. 14 किलो बियाण्यात किती क्षेत्र लागलं होतं?
14 किलो बियाण्यामध्ये माझं लागलेलं आहे जवळजवळ 5.5 ते 6 एकर क्षेत्र लागलेलं आहे.
अरे, एकंदरीत प्लॉटची परिस्थिती कशी होती की किती दिवसात तयार झालं, कीड रोगाला बळी कसं पडलं, ॲव्हरेज कसं निघेल तुमच्या हिशोबाने?
आता अमेझ सुपर जे आहे चांगली व्हरायटी आहे. त्यामध्ये ऑक्टोबरच्या पहिल्या पंधरवड्यात लावलं, त्याच्यामध्ये मध्यंतरी वातावरण फार खराब झालं, त्यामध्ये कांदा हा रोगराईला चांगला सपोर्ट करतो, यानी की रोगराई त्याच्यावरती जास्त येत नाही आणि त्यामुळे अमेझ सुपर कांदा हा त्याच्यामध्ये ॲव्हरेज वगैरे त्याचा चांगला आला.
चांगला आला.
हां, आणि कांद्याची जी व्हरायटी ही चपटा कांदा नाही.
Size, colour.
हा जो कांदा आहे ना, हा चपटा नाही, हा थोडा असा नारळासारखा थोडासा कांदा गोल आकार येतो, त्याच्यामुळे त्याला ॲव्हरेज देखील चांगला आहे.
हां हां.
याचा ॲव्हरेज आता मी मागे मध्यंतरी थोडे कांदे काढले होते थोडेसे, त्याच्यामध्ये एकरी 125 ते 150 क्विंटल कांदा हा निघाला आणि कांद्याची क्वालिटी ही संपूर्ण एकसारखी आहे.
क्या बात है, क्या. बाजारभाव कसा मिळाला तुम्हाला याच्यात?
मागचे जे कांदे विकले त्याच्यामध्ये 3200 ते 3250 रुपये गेला माझा.
क्या बात है, चांगला ॲव्हरेज मिळाला. हे बियाण्याची माहिती कुठून मिळाली दादा तुम्हाला?
ही बियाण्याची माहिती यूट्यूबर्सला असं माणूस पाहतो, त्याच्यामध्ये ते यूट्यूबर्सला स्वरा समृद्धी म्हणून असं एक पाहिलं मी, तिथे ते चौकशी केली.
यूट्यूबवर. हां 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 हां.
ते स्वरा समृद्धी कृषी सेवा केंद्र आहेत चाळीसगाव फाट्यावरती.
हम्म, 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 हम्म,
मी राहणार दरेगावचा आहे, माझं क्षेत्र हे दसायना शिवारात आहे. चाळीसगाव फाट्यावर बरेच कृषी सेवा केंद्र आहे, तिथं तपास केला तर मी हे स्वरा समृद्धी आम्ही सुपर म्हणून हे बियाणं घेतलं होतं.
हम्म, हम्म, हम्म. एकंदरीत तुम्ही समाधानी आहात का?
चांगलं बियाणं आहे आणि त्याचा ॲव्हरेज चांगला आहे, समाधानी, भरपूर समाधानी, काही हरकत नाही घ्यायला.
हम्म. तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय याचा सल्ला द्याल किंवा काय सांगाल याबद्दल, बियाण्याबद्दल?
या बियाण्याबद्दल सांगितलं म्हणजे असं, कांद्याची क्वालिटी ॲव्हरेज आहे. रोगराईला जास्त बळी पडत नाही आहे. आणि त्याचा कालावधी, कांद्याचा कालावधी हा 90 ते 95 दिवसाचा कालावधी आहे. आणि कांदा असं आहे, याच्यामध्ये दुबळकं कांदा नाही आहे. आमची जमीन काळी जमीन आहे. काळी जमीनमध्ये तर कांदा हे दुबळकं होतं, पण आमच्या जमिनीत एक जवळजवळ 99% दुबळकं कांदा नाहीच आहे.
दुबळकं. गोंडे वगैरे काही?
गोंडे पण नाही आहे.
नाही.
नाही.
तुमचं पूर्ण नाव, गाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव संतोष सुरेश गुंजाळ, राहणार दरेगाव. माझा फोन नंबर 8766515285.
चालेल साहेब, धन्यवाद.